नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. सतरा जुलै दोन हजार चोवीसला आषाढी एकादशी आहे. तर आपल्याला कोणते असं उपाय करायचा आहे जेणेकरून आपण जे आपले विष्णू भगवान आहे, जे विठ्ठल रुक्मिणी भगवान आहे त्यांना आपण प्रसन्न करणार आहे. ज्यावेळी तुम्ही देवांचं मन दुखवतात त्यावेळी देव कोपतात, तसंच तेव्हा त्यांना जेव्हा प्रसन्न करतात मग तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये काहीही समस्या राहणार नाही. देवशयनी एकादशीपासून चार महिने चतुर्मास प्रारंभ होतो. चतुर्मास म्हणजे चार महिन्यासाठी जे आपले विष्णू भगवान आहे ते पाताळामध्ये जाऊन निवास करतात, म्हणजे पाताळमध्ये जाऊन ते झोपतात असं आपण सांगता येतं. तर देवशयनी एकादशीला आपण नेमकं उपाय कोणते करणार आहे. पंढरीची वाडी निघालेली आहे, खूप मोठी अशी ही एकादशी अशी मानली जाते. तर त्या दिवशी एकतर तुम्ही कोणतेही जर महिन्याचे उपवास नाही धरत असेल तर चालेल, पण आषाढी एकादशीचा उपवास नक्की करावा. आणि त्या दिवशी कोणते उपाय करायचे आहे ते आपण जाणून घेणार आहे. तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि इच्छा तुमच्या सगळ्याच पूर्ण होणार आहे. तुमच्या आयुष्यातील दुःख दरिद्री निघून जाणार आहे. कारण जर तुम्ही विठ्ठल रुक्माई किंवा विष्णू भगवानांना प्रसन्न करणार आहे तर लक्ष्मी ऑटोमॅटिक प्रसन्न होणार आहे आणि ते त्यांचा जे कृपेचा वर्षाव आहे तुमच्यावरती नक्की होणार आहे. तुम्हाला कधीच पैशाची प्रॉब्लेम येणार नाही. तर त्या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा कशी करतो आपण, एकतर सकाळी लवकर आंघोळ करायची आहे उठून ब्रह्ममुहूर्तावरती, किंवा थोडंसं लवकर उठून, ब्रह्ममुहूर्त नाही झालं तरी पण थोडंसं लवकर उठून आपल्याला आंघोळ करायचं आहे. आंघोळ करताना तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करा, नाही तर गोमूत्र असेल तर तुम्ही गोमूत्रही त्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता. याने तुम्हाला स्वतःला असं असं वाटणार आहे खूप फ्रेश पवित्र असं वातावरण निर्माण होणार आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा देवांची पूजा करणार आहे त्यावेळी सर्वत्र आधी तुम्ही पंचामृताने त्यांना अभिषेक घाला. जे विठ्ठल रुक्माई आहे तुमच्या घरात असं दे एकादशी आहे म्हणजे असं काही लोकांना वाटतं की माझ्या घरी विठ्ठल रुक्माई नाही आहे, तर एकादशीच्या दिवशी तुम्ही विठ्ठल रुक्मिणी असो किंवा भगवान विष्णूची असो किंवा तुमच्याकडे जर बाळकृष्ण तर असणारच आहे, तर बाळकृष्णाची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, असं काहीही हरकत नाही. तिन्हीपैकी कोणतेही आपल्याला चालणार आहे, त्यांची आपण पूजा करू शकतो. तर सर्वात आधी आपल्याला पंचामृत, दूध, दही, साखर, तूप आणि मध हे पाच मिळून पंचामृत होतो. पंचामृताने त्यांना सर्वात आधी आंघोळ घाला, त्यानंतर शुद्ध पाण्याने त्यांना आंघोळ करून आंघोळ घाला, व्यवस्थित चांगलं पुसून घ्या, त्यांना गंध वगैरे लावा आणि जे आपण तुळशी जी आहे ते तुळशी त्यांना अर्पण करायची आहे. तर तुळशी अर्पण कसं करणार तुम्ही, की जे भगवान विष्णू आहे त्यांचं विष्णू सहस्रनाम म्हणजे एक हजार नावं आहेत त्यांची, तर ते नाव आपण घेऊन आपल्याला एक एक तुळशीपत्र तुम्ही जर अर्पण केला तर ही सर्वात मोठी सेवा अशी मानली जाते. कारण एक हजार तुळशीपत्र आणायचं आहे आणि एकादशीला आपण तुळशी तोडत नाही, तर ते तुळशीपत्र तुम्ही आधीच जमा करून ठेवायचं आहे तुम्हाला.
कारण एकादशी तुळशी जी आहे ते भगवान विष्णूला अतिप्रिय आहे. तुळशी प्रियाय नमो नमः जसं म्हणलं जातं, तर तुळशी त्यांना आवडते, म्हणून आपण कोणत्याही एकादशीला तुळशी अजिबात तोडायचं नाही आणि तुळशीला जलही टाकायचं नाही, कारण तुळशी मातेचा त्या दिवशी उपवास असतो भगवान विष्णूसाठी. म्हणून त्यांना जर तुम्ही जल अर्पण केलेलं आहे म्हणजे त्यांचा उपवास तुटला असं मानलं जातं. म्हणून तुळशीला पाणी टाकू नये आणि तुळशीचे पानं तोडू नये, त्यांना शिवायचंही नाही आहे आपल्याला. आणि त्यानंतर तुम्ही पूजा कसं करणार आहे मग तुळशीची, आपल्याला फक्त हळद कुंकू वाहायचं आहे, फुलं वाहायचे आहे, दिवा लावायचा आहे आणि अगरबत्ती ओवाळायची आहे. दिवा सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा तुम्ही लावा, रोजच लावायला पाहिजे तसं. आणि त्यानंतर तुम्ही जे विष्णू सहस्त्रनाम आहे ते नामाने त्यांना एक एक तुळशी अर्पण करून तुम्ही विष्णू सहस्त्रनामाने तुळशी अर्पण करू शकता. जसं एक नाव घेतलं मग एक तुळशी अर्पण केली, विष्णुप्रियाय नमो नमः एक तुळशी अर्पण केली, लक्ष्मीप्रियाय नमो नमः एक तुळशी अर्पण केली. ह्या प्रकारे तुम्ही त्यांची पूजा करताना एक एक तुळशी अर्पण करू शकता. ही सर्वात मोठी सेवा आहे. त्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही जाऊन संध्याकाळी पूजा करा, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात विष्णू भगवानांचा वास असतो. आणि पिंपळाच्या झाडाला तुम्ही जेव्हा पूजा करणार आहे त्यावेळेला पिंपळाचं झाडही त्याचे पानं तोडू नये, धक्काबुक्की करू नये, काहीच नाही करायचं आपल्याला. फक्त जाऊन दिवा लावाय, दिवा फूल वगैरे वाहून अगरबत्ती लावून आपल्याला यायचं आहे पूजा करून. याने सदैव तुमच्यावरती आई लक्ष्मीचा आशीर्वाद राहणार आहे. आणि विष्णू भगवानांना पिवळ्या वस्तू अतिशय आवडतात, त्यांचा कलर आहे पिवळा, तर तुम्ही जसं खाण्यामध्ये पिवळ्या स्वीट्स असतील, पिवळ्या कलरचे, पिवळ्या कलरचे वस्तू असतील, काहीही असो पिवळ्या कलर, जसं केळी आहे तर तुम्ही एका मंदिरामध्ये दान करू शकतात किंवा एखादा जे निर्धन व्यक्ती आहे, गरीब व्यक्ती आहे त्यांना तुम्ही पिवळ्या कलरचे वस्तू म्हणा, खाऊ म्हणा, काहीही दान करू शकतात. तर ह्या सगळे उपाय आहे, तुम्ही नक्की करा आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करा, जेणेकरून वर्षभर तुमच्या आयुष्यामध्ये भ आई लक्ष्मीचा भरभराट होईल. कारण नव्याण्णव टक्के जे लोकांना त्रास आहे तो पैशामुळे आहे. पैसा नसल्यामुळे सर्वांच्या आयुष्यामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळे आई लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे तुम्हाला, आणि आई लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर भगवान विष्णूंना प्रसन्न करा, आई लक्ष्मी आपोआप त्यांच्यासोबत तुमच्या घरी येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आषाढी एकादशीला ह्या सेवा आवर्जून करा आणि दुसऱ्यांनासुद्धा सांगा. तुमच्या फॅमिलीमध्ये जे फ्रेंड्स रिलेटिव्ह असतील त्यांनासुद्धा ही व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.